नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचं आणि काहीसं गूढ असं झाड, जास्वंदीचं झाड यावर सविस्तर माहिती घेणार आहोत. जास्वंद, ज्याला इंग्रजीत Hibiscus असं म्हणतात, हे केवळ फुलाचं झाड नसून आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, तंदुरुस्ती आणि काही वेळा संकटही आणू शकतं. म्हणूनच जर तुमच्या घरासमोर जास्वंदीचं झाड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जास्वंदीची ओळख. जास्वंद हे फूल आपल्याला लहानपणापासून माहीत आहे. लाल, पांढऱ्या, गुलाबी रंगांमध्ये मिळणारं हे फूल महालक्ष्मी, दुर्गा आणि विशेषतः भगवान शंकर यांना अर्पण केलं जातं. जास्वंदाचं झाड बघायला सुंदर दिसतं. त्याची पाने चमकदार हिरवी, फुलं मोठी आणि लक्षवेधी असतात. धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. आपल्या पुराणांमध्ये सांगितलं की जास्वंदीचं फूल तांत्रिक शक्तींचं प्रतीक आहे. काही लोक म्हणतात की या झाडामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, तर काही ठिकाणी असंही मानलं जातं की अयोग्य ठिकाणी लावल्यास कर्ज, आजारपण आणि वादळ वारे वाढू शकतात. म्हणून योग्य जागेत लावणं खूप महत्त्वाचं. घरासमोर जास्वंदीचं झाड शुभ का अशुभ? जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर हे झाड असेल तर खालील गोष्टी लक्षात घ्या. शुभ परिणाम. घरात लक्ष्मीचा वास होतो. देवपूजेसाठी फुलं नेहमी मिळतात. घरात सौंदर्य वाढतं. शत्रूंच्या नजरांपासून संरक्षण मिळतं. वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा उत्तर दिशेला जास्वंद लावलं तर सकारात्मक ऊर्जा वाढते. अशुभ परिणाम. जर हे झाड नेमकं दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता. घरात वादविवाद वाढू शकतात. झाडाची सावली घरात सतत येत राहिली तर आरोग्यावर वाईट परिणाम होतो. वास्तुशास्त्रात जास्वंदीचं स्थान. वास्तुशास्त्र सांगतं की घरासमोर झाडं असणं थोडं काळजीचं असतं. झाड लहान असेल तर चालतं, पण त्याचं वाढतं कडे घरावर सावली पडू लागली की सूर्यप्रकाश कमी होतो आणि त्यामुळे घरात थंडी, ओलावा आणि उदासीनता वाढते. पण जर तुम्ही त्याची नियमित छाटणी केली, झाड स्वच्छ ठेवलं आणि ते पूर्व किंवा उत्तर दिशेला असेल तर ते खूपच शुभ ठरू शकतं. जास्वंदीचे औषधी फायदे. जास्वंद केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर आयुर्वेदातही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. केस गळती थांबवण्यासाठी जास्वंदीची फुलं आणि पाने वापरली जातात. जास्वंदाचं तेल केसांना लावल्याने केस दाट होतात. पचन सुधारण्यासाठी याचा रस उपयुक्त असतो. त्वचेसाठी जास्वंदीची फुलं चूर्ण करून वापरतात. म्हणूनच हे झाड आयुष्यात आरोग्य वाढवणारं मानलं जातं. जास्वंदीच्या झाडाला नियमित पाणी का घालावं? एक महत्त्वाची गोष्ट, झाड जिवंत ठेवलं तरच त्याची ऊर्जा आपल्याला लाभते. जर झाड वाळलं, सुकलं किंवा रोगट झालं तर त्याचं नकारात्मक तेज घरात पसरतं. म्हणूनच दररोज पाणी घालणं, नियमित फुलं तोडणं आणि झाड साफ ठेवणं आवश्यक आहे.
जास्वंदीच्या फुलाने घरात समृद्धी आणण्याचे उपाय. एक, दर शुक्रवार जास्वंदीचं फूल महालक्ष्मीला अर्पण करा. दोन, मंगळवारी भगवान हनुमानजींना जास्वंदीचं फूल वाहिल्यास संकट दूर होतात. तीन, बुधवारच्या दिवशी झाडाजवळ दिवा लावल्यास घरातील अडचणी दूर होतात. चार, जास्वंदीच्या फुलाचं पाणी करून घरात शिंपडल्यास वास्तुदोष कमी होतो. कधी काढावं हे झाड? जर झाड खूप मोठं झालं, घरावर पूर्ण सावली पडत असेल, वारंवार आजारपण, वादळ वारे वाढत असतील, तर वास्तुशास्त्र सल्ल्यानुसार झाड हलवावं किंवा छाटावं. खूप घरांमध्ये असं आढळतं की जास्वंदीचं झाड असताना घरातील स्त्रियांचं आरोग्य सुधारतं. हे झाड माता शक्तीचं प्रतीक मानलं जातं. पण तेच झाड जर अयोग्य दिशेला असेल किंवा जास्त सावली करत असेल, तर मानसिक तणाव वाढतो. त्यामुळे नेहमी झाडाची जागा, स्वच्छता आणि वाढ लक्षात घ्या. मित्रांनो, जास्वंदीचं झाड हे आपल्याला फुलं, औषध आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारं अनमोल झाड आहे. त्याला योग्य जागा, योग्य काळजी आणि योग्य उपयोग दिल्यास हे झाड तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता नक्की आणू शकतं. पण अज्ञानामुळे किंवा दुर्लक्षामुळे त्याचं उलटही होऊ शकतं. म्हणूनच जास्वंदीचं झाड असेल तर त्याला नम्रतेने आणि जाणून बुजून सांभाळा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच धार्मिक, वास्तुशास्त्र व आयुर्वेदिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या अशाच रोचक विषयांसह. तोपर्यंत नमस्कार आणि सर्वांना सुख समृद्धीची शुभेच्छा.